वर देणारा विनायक, अहो आपलं Varad Vinayak. प्राचीन काळातील महर्षी गृत्समद ज्यांनी स्वतःच्या आईला शाप दिला आणि याच पापाचं प्रायश्चित्त करण्यासाठी अख्खं आयुष्य त्यांनी बाप्पाच्या चरणी अर्पण केलं. आईला दिलेल्या शापाचं ओझं मनावर घेऊन ऋषी महड या स्थळी आले आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अनेक वर्ष जप करत तपश्चर्या सुरू केली. कठोर साधनेने प्रसन्न होऊन गणेशजी प्रकट झाले आणि गणेशाने त्यांना वर मागण्यास सांगितले. त्यावर ऋषींनी स्वतःसाठी काहीही न मागता गणेशास विनंती केली की बाप्पा, तू इथेच कायम वास्तव्य कर आणि इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण कर. आपल्या लाडक्या बाप्पाने होकार दिला आणि या भूमीत वर देणारा विनायक म्हणजेच Varad Vinayak म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात या बाप्पाची आख्यायिका पसरली. मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, पण पेशव्यांनी बांधलेला हेमाडपंथी गाभारा आजही तसाच आहे. मंदिरा शेजारील तळ्यात सुमारे तीनशे वर्षांपूर्वी वरद विनायकाची स्वयंभू मूर्ती सापडली होती, जी भग्न झाल्यानंतर नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या मनातील इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा ठाम विश्वास. तर अष्टविनायक यात्रेतील चौथे देवस्थान असलेल्या वरद विनायकाच्या दर्शनाला तुम्ही गेलेले आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Ganpati Bappa Morya.